नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. ठाणेदार विलास पाटील यांचेकडून ओम साई फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचा सन्मान. नांदुरा, आज दिनांक तीस जनवरी दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा ठाणेदार विलास पाटील हे अतिशय कर्तव्यदक्ष आणि संवेदनशील अधिकारी, तसंच संवेदनशीलता हा आपल्या कामाचा प्राण मानून अहोरात्र अपघातग्रस्तांसाठी काम करणारे ओम साई फाउंडेशनचे कार्यकर्ते. या कार्यकर्त्यांनी दोन हजार चोवीस या वर्षात एकशे तीस अपघातग्रस्तांचे प्राण वाचविले. पाण्यात बुडालेल्या व्यक्तींचे सात मृतदेह शोधून पाण्याबाहेर काढले आणि सामाजिक बांधिलकी जोपासत दहा बेवारस मृतदेहांवर स्वखर्चाने अंतिम संस्कार केलेले आहेत. या कार्याची विशेष दखल घेऊन ठाणेदार श्री विलास पाटील यांनी प्रत्येक कार्यकर्त्याला प्रशंसापत्र आणि मिठाई देऊन त्यांचा सन्मान केला. पाटील साहेबांच्या या संवेदनशीलतेबद्दल अध्यक्ष श्री विलास निंबोळकर तसेच टीमने ठाणेदार साहेबांचे आभार व्यक्त केले.
मी पोलीस निरीक्षक विलास पाटील, पोलीस स्टेशन ना नांदुरा येथील ठाणेदार आहे. नांदुरा शहरामध्ये जे काही अपघात होतात, मोटरसायकलचे असो, फोर व्हीलरचे असो किंवा एखादी पाण्यामध्ये व्यक्तीने आत्महत्या केलेली असो किंवा रेल्वे कटिंग झालेलं असो, रेल्वेमध्ये कोणाचा प्राण गेलेला असो किंवा गाय किंवा पाळीव प्राणी किंवा जनावर हे नदीमध्ये, विहिरीमध्ये पडलेलं असो, त्यांना वाचवण्याचं काम हे साई फाउंडेशनचे पूर्ण टीम हे करीत असते. आणि बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंटचे जखमी लोकांना त्यांच्या टीमकडून जीवनदान सुद्धा मोठ्या प्रमाणात दिले गेलेलं आहे आणि त्यांची निस्वार्थ सेवा आहे. म्हणून त्या निस्वार्थ सेवेला अभिवादन करण्यासाठी, सॅल्यूट करण्यासाठी आज आम्ही प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून त्यांचा सर्वांचा प्रशस्तीपत्रक देऊन तहसीलदार यांच्यातर्फे आणि पोलीस तर्फे सत्कार केलेला आहे. आणि माझी त्यांच्या पाठीमागे शुभकामना आहे, अभिनंदन आहे. आणि मी त्यांना विनंती करेल की असंच आपण निस्वार्थपणे सेवा आपल्या नांदुरा तालुक्यासाठी, बुलढाणा जिल्ह्यासाठी देत राहावं. आणि अपघात होणारा व्यक्ती आपल्याला हिंदू आहे का मुस्लिम आहे, बौद्ध आहे का शीख आहे का ईसाई आहे माहीत नसतं, तरी आपण त्याचं प्राणदान, त्याला जीवदान आपण देत असतो. त्याला लवकरात लवकर दवाखान्यामध्ये भरती करत असतो. अशा असंख्य शंभर ते दीडशे वर्षामध्ये त्यांनी, म्हणजे एका वर्षामध्ये शंभर ते दीडशे जखमींचे प्राण वाचवलेला आहे. मी त्यांच्या कर्तव्य कर्तव्याचा या या सेवेचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.